नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तुम्हाला गांडूळ खताचे म्हणजे इथं बेड दिसत असतील. तर आज आपण आलेलो आहे उपळाई बुद्रुक येथे, तालुका येतो माढा, तर जिल्हा सोलापूर. तर इथं जवळपास गेल्या एक चौदा ते पंधरा वर्ष झालं म्हणजे गांडूळ खताचा प्रकल्प आहे. तर याबद्दल सविस्तर माहिती म्हणजे शेणापासून गांडूळ खत कसा बनवला जातो, त्यानंतर कोणाला जर गांडुळाची म्हणजे रिक्वायरमेंट असेल, त्याच्यानंतर बॅगाची रिक्वायरमेंट असेल, योग्य मार्गदर्शन याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला मित्रांनो सुरू करूयात. नमस्कार सर.
नमस्कार,
सर तुमचं एकदा संपूर्ण नाव आणि आपल्या ह्या शेडचा पत्ता सांगा.
मी उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथून बोलतो आहे. आमचं शुभम गांडूळ खत म्हणून इथं प्रकल्प आहे मोठा गांडूळ खताचा.
हां, नाव काय प्रकार? शुभम गांडूळ खत प्रकल्प.
हां, शुभम गांडूळ खत. माझं नाव महादेव भांगे.
तर सर हा जो प्रकल्प आहे तो आता तुम्ही कधीपासून तयार म्हणजे करता?
आम्ही दोन हजार दहा अकरापासून हे प्रकल्प करतो आहे.
तेव्हापासून म्हणजे कंटिन्यू चालूच आहे.
तेव्हापासून कंटिन्यू चालू आहे. पहिल्यांदा सुरुवातीला एक चार पाच वर्ष अडचणी आल्या, शेतकऱ्यांनी माहिती सांगणं, मार्गदर्शन करणं.
हां, म्हणजे विक्रीसाठी अडचणी येत होत्या.
हां हां सुरुवातीला आल्या, पण दोन हजार सतरा अठरापासून मोहरं व्हॉट्सअपच्या, फेसबुकच्या ह्याच्या मा माध्यमातून पे शेत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोचलो आम्ही व्हॉट्सअपच्या ह्याच्या माध्यमातून.
हां, पूर्णपणे सेंद्रिय पद्धत. हां हां, आता कंटिन्यू तेव्हापासून ऑर्डर आपला पण ऑनलाईनच ऑर्डर चालू आहे तो.
तेव्हापासून गिराईक भरपूर. हां हां भरपूर ऑर्डर चालू आहे त्या.
हां,
आणि शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना पाहिजे तसं गांडूळ खत आम्ही बनवून देत आहे.
इथून डायरेक्ट आपण पार्सल देतोय त्यांना.
संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर पण जाते आपलं.
आता पॅकेज पॅकेजिंग जर बघायला गेलं तर आता किती किलोची पॅकेजिंग आहे आपल्याकडे?
पन्नास किलोची पॅकिंग आहे, टनामध्ये वीस बॅग आहे ते द्या.
हां
दहा हजार रुपये टन आपण शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे पोच देतोय आपण.
हां, तर आता हा जो प्रकल्प आहे म्हणजे याची उभारणी सुरुवातीपासून कसं केली मग आणि प्रोसिजर काय आहे गांडूळ खत बनण्याची?
आपण सुरुवातीला हे शेणखत आणल्यानंतर शेणखत आणल्यानंतर पाठीमागं घर आहे, पाठीमागं एका ठिकाणी आपण साठवतो.
म्हणजे शेणखत पूर्णपणे विकतच आणलेला आहे आपण, स्वतःचं नाही.
शंभर टक्के शेणखत विकतच आणतोय आपण.
हां
आणि पूर्ण आपण खत जे बनवतोय ते शंभर टक्के शेणखतापासूनच बनवतोय, <clears throat> काय वापरत नाही आपण, पूर्ण शेणखतापासूनच बनवतोय आपण.
हां, शेणखतापासून मध्ये म्हणजे पाला पाचोळा काहीच नाही, पूर्णपणे शेणखत. हां,
पहिल्यांदा शेणखत आणल्यानंतर पाठीमागं डंप करून त्यात रोटोरेट फिरवून ती चाळण करून घेतोय आपण.
म्हणजे पूर्णपणे बारीक करून घेतो शेणखत.
हां, पूर्णपणे बारीक करून घेतोय आणि मग आपण ह्या बेडमध्ये, शेडमध्ये हे आपण वापरतोय.
हां
आणि बेड बनवून त्यात आपण पाणी मारून गार केल्यानंतर गांडूळ सोडलं तर आपण गांडूळ टाकणे त्या हिशोबानं आपलं खत तयार होतं मोठं. मग
हां, आता सरासरी जर बघायला गेलं, आता ही बॅगा दिसत आहे आपल्या पाठीमागे, आता या बॅगेची साईज काय आहे?
ही बारा बाय चारचा बेड आहे आणि ह्यातमध्ये आपण तीन किलो गांडूळ टाकलं तर ऐंशी ते नव्वद दिवसात तयार होतं.
हां, पूर्णपणे गांडूळ खत तयार होतो.
हां, आणि पाच किलो गांडूळ टाकलं तर पन्नास ते साठ दिवसात तयार होतं.
म्हणजे जेवढे जास्त गांडूळ टाकले तेवढा कालावधी कमी लागतो.
हां, तेवढा कालावधी कमी आणि पूर्ण शेणखत असल्यामुळं खताची क्वालिटी पण चांगली तयार होते आणि खतामध्ये संपूर्ण घटक तयार होते.
हां, पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनं चालू आहे व्यवसाय.
हम्म, हम्म,
तर आता जर बघायला गेलं तर सरासरी एक बॅग जर बघायला गेली तर एका बॅगेमध्ये किती गांडूळ खत तयार होतो?
हम्म. एका बेडमध्ये आपण चाळण करून जर खत भरलं तर सव्वा टनापर्यंत खत तयार होतं.
हां,
आणि असं बिगर चाळतं जर टाकलं तर एक टनभर तयार होतं आहे. म्हणजे आपण चाळण करून टाकतो त्यानं सव्वा टन ते दीड टनापर्यंत तयार होतं.
हम्म. एका बॅगमध्ये तयार होतो माल तेवढा. आणि जर बघायला गेलं तर आता गांडूळ गांडूळ जे आहेत ते कोणत्या म्हणजे जातीचे आहेत आपल्याकडे?
इसुनिया पिटोडा जातीचे गांडूळ आहेत.
हां.
ह्याची उत्पत्ती जास्त भरपूर आहे. एका अंड्यामधनं ह्याच्या सहा ते सात पिल्लं तयार होते ती आणि जमिनीमध्ये अडीच फुटापर्यंत खोलीलं जातं आहे आणि जमीन पण भुसभुशीत ठेवते, पूर्ण भुसभुशीत.
हम्म. हम्म. पूर्णपणे भुसभुशीत ठेवते, म्हणजे याचा पूर्णपणे फायदाच आहे.
पाण्याचा पूर्ण इन्सुना होतं आहे आणि जमीन पण भुसभुशीत राहते.
हां. आता दुसरं जर बघायला गेलं, ज्यावेळेस आपण बॅगमध्ये शेण ते भरतोय तिथून म्हणजे गांडूळ खत तयार होईपर्यंत कोणती काळजी घेतली पाहिजे की बाबा पाणी जास्त झालं किंवा जास्त जर चिखल झाला तर गांडूळ मरण्याची शक्यता असते, असं भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर त्याबद्दल आपण काय काळजी घेतो पूर्णपणे?
आपण सुरुवातीला जे आपण हे बेड भरतो असा बेड भरल्यानंतर पूर्ण आपण खालच्या साईडला एक पालापाचोळ्याचा थर देऊन पूर्ण शेणखत त्याच्यात भरतोय आपण.
हां. पूर्ण फक्त सुरुवातीला आधी पालपाचोळा जो आहे.
हां, खालच्या साईडला, कारण ते असं ढाळ देऊन आपण ज्या टायमाला इथं ढाळ देऊन वरमीवरचं पाईप बसवतोय त्या टायमाला असं पाणी सगळं शोधून खालनं येण्यासाठी ढाळाची हां उताराची केलेली आहे.
हां. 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 म्हणजे खालची जमीन आहे ती पूर्णपणे अशी उताराची केलेली आहे. हां.
आणि परत पूर्ण शेणखत भरतोय आपण.
हम्म.
शेणखत भरल्यानंतर सुरुवातीला तीन ते चार दिवस सकाळ दुपार संध्याकाळ एक पन्नास पन्नास लिटर पाणी आपण मारायचं सुरुवातीला.
हम्म. पूर्णपणे सुरुवातीला म्हणजे गांडूळ सोडायच्या अगोदर.
अगोदर सुरुवातीला एक तीन ते चार दिवस पाणी मारायचं.
हां.
वर्मीवाशे जी पाईप आहे आपला ह्याच्यामधून गार पाणी येते का हे आपण लक्ष ठेवायचं.
हां. हां.
आणि जे आपण पाणी मारतोय ती वर्मीवाश मार्फत जी पाणी येते तीच आपण वर टाकायचं.
हां. हम्म. पुन्हा तेच बॅगमध्ये टाकायचं.
हां, तेच वापरायचं. आणि गांडूळ टाकायच्या अगोदर तीन ते चार दिवसानंतर असं संपूर्ण बेड कुदळीनं उकरून घ्यायचा आणि हां मोकळा करायचा, भुसभुशीत करायचा आणि एक फुटभर हात घालून बघायचं, शेणखत जर गरम जर नाही वाटलं तर आपण त्यामध्ये गांडूळ सोडू शकतो.
हां. हां, म्हणजे जरा मोकळा करायचा, पूर्ण गच्च झालेला. हां. हां. पूर्ण म्हणजे त्या ह्या टायमाला आपण सोडू शकतो.
थंड.
आणि जर गरम जर असल्या गांडूळ सोडलं तर मरण्याची शक्यता असते.
गरम असेल तर गांडूळ मरण्याची शक्यता असते. चांगलं पाणी मारून एकदा गार करायचं अजून.
हां. आणि दुसरा जो आहे आता हे बॅगमध्ये झाला, आता आपण पूर्णपणे शेडमध्ये खूप मोठा थर केलेला आहे, तर आता जवळपास तो किती फूट उंचीचा थर आहे?
होय. दीड फूट दोन फुटाचा थर केलेला आहे आपण त्यात. म्हणजे आपण प तयार झालेलं श चाळण करून शेणखत आपण तिथं टाकतोय आणि त्याच्यामध्ये गांडूळ टाकतोय.
हां. हम्म.
आणि खत तयार झाल्यानंतर त्यातलं मोठं मोठं गांडूळ वेचून हाय असं शेतकऱ्यासनी भरून देतोय.
हां. म्हणजे गांडूळ थोडे बहुत राहिलेले आणि अंडे त्यांचे.
हां, लहान हां कापून जे खत देतोय त्या खतामध्ये सुद्धा भरपूर गांडुळाचे अंडी पिल्ले प्रमाण भरपूर जाते.
हम्म. म्हणजे शेतकऱ्याला भरपूर फायदा आहे त्याच्यामध्ये विकत जरी घेतले तर.
शेतकऱ्यांच्या रानात सुद्धा गांडूळ तयार होते.
हां.
आपण जे खत देतोय त्या खतामध्ये एक दहा टक्के ओलावा असतो.
हम्म.
त्या ओलाव्यात एक पंधरा ते वीस दिवस हाय असे गांडूळ जिवंत राहू शकतात.
जिवंत राहू शकतात म्हणजे शेतकऱ्याला पोच केल्यानंतर.
हां, पोच केल्यानंतर.
तर आता दुसरं जर बघायला गेलं आपण जो बॅगा बनवता म्हणजे पन्नास पन्नास किलोच्या बॅगा, तर त्याचे रेट काय आहेत आणि पोहोच करण्यापर्यंत म्हणजे काही चार्जेस लागतात का त्याला?
आपण म्हणजे पन्नास किलोची बॅग टनामध्ये वीस बॅगा दहा हजार रुपये टन आपण दीडशे ते दोनशे किलोमीटरपर्यंत पोहोच देतो शेतकऱ्यासनी.
हां, म्हणजे कमीत कमी एक टनाची ऑर्डर असली तर देऊ शकतो का?
शंभर ते ऐंशी, शंभरच्या आतमध्ये जर असेल तर एक टनाची ऑर्डर पण देऊ शकतो आपण.
हां, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट त्यांना भेटणार शेतकऱ्याला.
हां, पण शंभर शंभर किलोमीटरच्या मोहरचं जर गेलं तर कमीत कमी दोन ते अडीच टनाची तर ऑर्डर पाहिजे, तर आपल्याला वाहतुकीलाही परवडते.
हां हां हां, पूर्णपणे परवडतो हा व्यवसाय.
आणि आपण जे बनवतोय ते पूर्ण शंभर टक्के शेणखतापासूनच बनवतोय, त्याच्यामुळं खताची क्वालिटी पण चांगली आहे.
तर हां हां, खूप म्हणजे नंबर एकची क्वालिटी आहे आपल्या खताची. आणि
शेणखत टाकल्यापासून शेणखत जर आपण टाकलं तर शेणखत कुजून त्याचा रिझल्ट यायला तीन ते चार महिन्याचा कालावधी जातो.
हम्म, हम्म,
पण आपण गांडूळ खत जर वापरलं तर ह्याचा रिझल्ट तीन ते चार दिवसात त्याचा दिसतो.
हां, लगेच आपल्या प- फळपिकाला म्हणा, फळबागेला, कशालाही आपल्या शेतीला रिझल्ट लगेच म्हणजे लवकर होऊन जाणार रिझल्ट.
रिझल्ट दिसते. आपण ह्याच्यापासून जे येणारं जे वर्मीवॉश आहे, वर्मीवॉशचा जर वापर आपण नवीन लागणीला किंवा ड्रिपनं जर ड्रिंचिंग केलं तर त्याच्या न वाढीला मुळीला चांगला आहे, नवीन नवती निघायला हे चांगला रिझल्ट आहे.
हां हां, हम्म. पांढऱ्या मुळाची वाढती व्हायला.
कार्बनचं प्रमाण जास्त राहतं, त्यामुळं झाडांची वाढ झपाट्याने होती, त्याच्यामुळं लागणीला ही वर्मीवॉशचा रिझल्ट चांगला आहे.
हम्म.
किंवा फळांच्या बागासनी लास्ट स्टेजमध्ये कलर चकाकी यायला सुद्धा ह्याचा रिझल्ट चांगला आहे, रिझल्ट आहे.
वर्मी वॉशचा खूप चांगला रिझल्ट आहे. तर आता वर्मी वॉशची पण विक्री केली जाते का याच्यासोबत?
हां, वर्मीवॉशची पण विक्री केली जाते. आपण पस्तीस रुपये लिटरप्रमाणे वर्मीवॉशची विक्री करतो.
हां,
पन्नास लिटरचं ड्रम आहेत आपलं, ते साडेसतराशे रुपयाला आपण खतासंग शेतकऱ्यासनी पण देतोय.
त्याच्यासोबत मागणी असली तर आपण वर्मी वॉश देऊन टाकतो.
देतोय हां.
आणि दुसरं जर बघायला गेलं, आता सुरुवातीला काही खूप मोठे शेतकरी म्हणजे पूर्ण असा मोठा शेड उभारून करू शकत नाहीत खत प्रकल्प.
बरोबर आहे हां.
ज्या शेतकरी छोटे छोटे आहेत त्यांना म्हणजे असं बॅगात म्हणजे सुरुवाती करायला चांगली आहे व्यवस्था.
हां, आपण
तर ह्या बॅगेची किंमत म्हणा किंवा आहे का आपल्याकडे अवेलेबल?
आपण असं म्हणजे आपल्या आता आपण शेतकऱ्यासनी सर्व शेतकऱ्यासनी आपण जे जनावरं घरी येते त्या सगळ्यासनी म्हणतोय की आपण तुम्ही स्वतः घरी करा.
हां,
आमच्याकडून घेण्यापेक्षा सुद्धा तुम्ही स्वतः घरी करून वापरा.
गांडूळ खत वापरू शकता
त्यासाठी आम्ही तुम्हाला ही बारा बाय चारचे बेड, गांडूळ, स्टंप ही सगळं वीस पंचवीस बेडचा जर प्रकल्प तुम्हाला करायचा असेल तर आम्ही प्रत्यक्षात येऊन तुमच्या घरी एक लॉट निघेपर्यंत तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करून आम्ही बनवून देतोय.
तर तुम्ही करून देता शेतकऱ्याला. हम्म. हां,
आणि त्या त्यापासून तुम्ही पण तिथं व्यवसाय थोडा सुरू करू स्टार्ट करू शकताय.
थोडा बहुत करू शकता किंवा शेतीला आपल्या पूरक आहे चांगला.
हे आपण बारा बाय चारचा एक बेड, तीन किलो गांडूळ, स्टंप हे असं सगळं येऊन फिटिंग करून द्यायला चौतीसशे रुपयाला एक बेड आपण येऊन फिटिंग करून देतोय.
आता कमीत कमी बेडची ऑर्डर किती पाहिजे आपल्याला फिटिंग करून द्यायला तिथे येऊन?
फिटिंग करून द्यायला एक वीस पंचवीस बेडचं तरी पाहिजे कमी, कारण आमचं त्यात येणं जाणं सगळं फिटिंग करून द्यायचं हे सगळं त्यातच येतं.
कमीत कमी लेबर बिबर सगळे आपल्याकडेच का?
हां, सगळं. आणि असं जर शेतकऱ्यांनी जर एक दोन बेडची जर ऑर्डर असेल, दोन तीन बेडची, तर आपली एस टी पार्सलची बी सुविधा आहे.
हां हां, डायरेक्ट आपण पार्सल करून फोनद्वारे मार्गदर्शन करू शकतो आपण.
आपण हां पार्सल पण करू शक हां शकतो करू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुरुवातीपासून म्हणजे गा आपलं शेणखत जे आहे, शेणखतापासून गांडूळ खतापर्यंत कसं म्हणजे उभारणी केली आहे याची सविस्तर माहिती घेतली आहे. तर तुम्हाला काही अडचण असेल तर आपला सरांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्यांना एकदा फोन करून सल्ला घ्या किंवा तुम्हाला बॅगेची जरी रिक्वायरमेंट असली किंवा गांडूळची तर तुम्ही सरांकडून विकत घेऊ शकता.
कारण ते त्याचा दर काही खूप जास्त नाही, एकदम कमी आहे. सर, जर आता समजा कोणाकडे बॅग अवेलेबल आहेत, फक्त गांडूळच पाहिजेत, तर त्याचा काही रेट म्हणजे आहे का?
हम्म. हम्म. हां, गांडूळ चारशे रुपये किलो आपण देतो आहे. एका किलोमध्ये नऊशे ते हजार नग येते ते. लहान मोठी साईज जर घेतली तर हा नऊशे ते हजार नग येते एका किलोमध्ये.
हां हां म्हणजे इथून डायरेक्ट पार्सल देऊ शकता तुम्ही एस टीनं.
पार्सल देऊ शकतो. चार किलो पाच किलो जर कोणाला लागलं तर आपण एस टी पार्सलसुद्धा पाठवू शकतो पाठवू शकतो.
हां, गांडूळ पा पाठवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, बॅग जर म्हणजे असेल तुमच्याकडे किंवा बॅग नको असेल, खाली पण तुम्ही बेडवर करणार असाल तर तुम्हाला गांडूळ पण इथून भेटून जातील. तर काय अडचण असेल तर सरांचा नंबर तर दिलेलाच आहे, त्यांना एकदा कॉल करून तुम्ही सल्ला घेऊ शकता. तर सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन धन्यवाद सर. धन्यवाद.